जर म्हणाल तर सुरुवातीला व्यवसाय काय करायचा आणि सांगलीमध्ये कोणता व्यवसाय सुरू करायचा ह्या विचार होतो. नंतर विचार केला की आपण असा एक व्यवसाय सुरू करायचा की जेणेकरून तो व्यवसाय चालला पण पाहिजे. आणि मग मी लसूण सोलण्याचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला मी 10 किलो लसूण बाजारातून आणायचा, तो हाताने फोडायचा आणि त्याचा सोलून लसूण तो हॉटेलला पुरवायचा. असं करता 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 आज माझा व्यवसाय वाढत गेला. त्यासाठी मला सहकार्य आण्णासाहेब पाटील महामंडळ यांच्यातर्फे मला तो लाभ मला मिळाला. त्यासाठी सेंट्रल बँक ऑफ इंडिया याकडून मी कर्ज 5 लाख रुपये घेतलं आणि त्याच्यानंतर माझ्या व्यवसायाला सुरुवात केली. माझा व्यवसाय हा 10 किलो लसणापासून ते 10 टनापर्यंत हा लसूण येऊन पोचलेला आहे. आज महिन्याला मला 10 टन लसूण लागतो. रोजचा 150 ते 200 किलो लसूण हा मी सांगली, कोल्हापूर, तासगाव, शिरोळ या शहरातील हॉटेलमध्ये VRS enterprises या नावाने हा लसूण प्रत्येक हॉटेलमध्ये पोच होतोय. आणि या सगळ्या गोष्टीचं सहकार्य मला निशा पाटील मॅडम यांनी केलेलं आहे. त्यांच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या प्रत्येक वेळच्या मार्गदर्शनामुळे मला हा लाभ घेता आला आणि आज मी आण्णासाहेब पाटील महा.